अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची खेळ.
मळेगावकर निर्मित प्रस्तुत होम मिनिस्टर प्रयोग क्रमांक 5784 वा कार्यक्रम होम मिनिस्टर. तुम्ही दोघं पण आता खाली या. येस, या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमात सुरुवात करतोय. एकदा लक्ष देण्यासाठी एकदा आवाज द्या. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की. ओम साईराम. नमस्कार माऊली. दादा हे घ्या, असं पडल उडी मारल्यावर घ्या इकडं. हा, नमस्कार माऊली, नाव तुमचं?
उज्ज्वला महावीर बनकर.
उज्ज्वला उज्ज्वला महावीर बनकर.
महावीर बनकर.
एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा बरं. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा म्हणून. बया टेन्शनच घेतलं बिचाऱ्याने. उखाणा वाटला वाटला सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटल्यावर 1000 रुपये रोख दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. येस, बोला.
तुळशीच्या वृंदावनासमोर रांगोळी काढते सुंदर, महावीररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
बाउन्सर भाऊ, मेडिकल आहे का इथं? काय नाही, डोकं दुखायच्या गोळ्या आणलेल्या त्या परत उंदरं मारायचे घेऊन ये. पक्याला चार दे, त्याच्या लय दुखत आहे. अहो ते यमा कुठे जुळ रांगोळी काढते सुंदर, जंगल में देखा मंदर, बंदर म्हणलं तरी चाललं असतं. नाही मिळ मेळ बसवा ना त्याचा. तुळशीच्या पुढे रांगोळी काढते वा कोण टिंब टिंबाचं नाव घेते तुमचा मान राखून, असं बी चालतंय. आता ह्यांची करवलीच व्हायची राहिली मी फक्त. बोला. हा, काय झालं वहिनी? बोला. कुछ तो कहो.
चुप ना रहो.
राम गेले वनवासाला सीता, राम गेले वनवासाला, सीता बसली अंकावर, महावीररावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
हा, हे झालं बरोबर. यस, कशा आहात तुम्ही?
निवांत.
छान, वा. ते कसे आहेत?
छान.
बर, मग अजून सगळे कसे आहेत?
सगळेच छान.
वा वा वा, छान. ह्यांच्याकडे महान आहेत सगळे, तुमच्याकडे छान आहेत. हा, पुढे?
सीमा धनंजय वाघमोडे.
वाघमोडे. बर, पुढे? हे लक्ष द्या रे, पहिलं ती हे काय बोलू नको रे. ए रम्या. हा,
सुखी संसारात सर्वच, माझ्या सुखी संसारात सर्वच आहेत हौशी, धनंजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सुंदर. येस, तुम्हाला काय लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले का? आले ना? हा का? टेन्शन नका घेऊ, तुमचा फॉर्म पुन्हा भरू लागला तर. हा,
रोहिणी जालिंदर गायकवाड.
रोहिणी,
जालिंदर गायकवाड.
बर, पुढं?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, जालिंदररावांचं नाव घेते मी गायकवाडांची सून.
वा, येस येस. वहिनी ते असं करा ना. हा, तुम्हाला माहिती आहे का? इकडे बघा, हे सिग्नल खाली आलं ना असं करायचं, हे असं आलं असं करायचं. कंडिशनर स्ट्रेटनिंग काय केलं असेल ना, आणि ज्यांनी आयब्रो केलेत का, शॅम्पू कंडिशनर आयब्रो, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत असे होते. त्यामधलं हे दोन्ही बाजूच होतं, बरोबर ना? असं होतंय ना ते सारखं सारखं. माझा अभ्यास आहे या गोष्टीचा. जी बोला माऊली.
शुभांगी अजित भोसले,
बरं, कुठं आला?
माळशिरस.
बर, मी ठाण्यावरून आलोय. हा, काल वैजापूरला होतो. हा,
लिहायचं होतं खूप, पेनात नव्हती शाई, अजितरावांचं नाव घेते आयुष्य आई.
बरं बरं. लिहिण्यापेक्षा टेक्स्ट मेसेज केला असता की, नाही तर इंस्टाला टाकलं असतं. या वहिनी, साडी कुठून घेतली? चकमक चकमक भारी आहे. आता या वर्षी संक्रांतीला काळा कलर होता ना. हा,
स्नेहल रोहित पवार.
ओके, पुढे.
नाव घ्यायचं.
शिव्या द्या दोन तीन मला, द्या द्या तुम्ही शिव्या द्या दोन तीन, ऐकून घेतो. ते बोलवलं आपण ह्या वर्षी, आपण हॅट्रिक करायची ना पुढच्या वर्षी. हा, मग आता दुसऱ्या वर्षी शिव्या ऐकून जातो ह्यांच्या. या. हा
One bottle two glass.
आप्पा, ओ ओ ऐका की सचिन आप्पा, वन बॉटल टू ग्लास म्हणतात, त्यावर तुम्ही व्यवस्थाच करत नाही त्यांना. जेवण एवढ्या उशिरा देता, 1-1.5 वाजता, तर सगळं बंद झालेलं असतंय. दत्ता अजयला फोन कर, चकण्यामध्ये काही व्यवस्था आहे का? नाही ना? वन बॉटल टू ग्लास. तुम्ही येणार का? नको, बिचारे हो हो करते. येस, बोला.
One bottle two glass. मिस्टरांचं नाव घेते, मिस्टर आमचे फर्स्ट क्लास.
पण त्या गिलासामुळे मिस्टराचं नावच घेतलं नाही.
नाव आलं का? मिस्टर म्हणले, मिस्टरांचं नाव सांगितलं का? हा.
1 bottle 2 glass.
वहिनी 3 वेळा झाले, 3 क्वार्टर 4 ग्लास झाले आता. हा, पुढं
मिस्टरांचं नाव घेत ना.
त्यांचं नाव सांगा. मला वाटतं वहिनीने आधीच व्यवस्था घरी केलेली आहे काही की माणसाने. 4 bottle 1 glass.
रोहितरावांचं नाव घेते फर्स्ट क्लास.
Yes, या. काय म्हणता?
सोनाली सागर पाटील.
बर, मग
हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, सागर पाटलांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
जी काय म्हणता वहिनी?
सुजाता विठ्ठल वाघमोडे.
त्या वाघमोडे कोण आहेत? बर, हा.
आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, विठ्ठलरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
येस,
मनीषा बिरा कोकरे.
ओके. पुढे हसताय नाही, काय झालं? का हसताय?
नाव घेऊ का?
नाही. उलाला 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 उलाला, तू है मेरी फॅन्टसी. ते जमलं ते पण करा, बघून घेतो मी. काय त्याला शेजारीन बघा वाघमोडे काय म्हणते ते. हा हा
रांगोळी काढते तुळशीपाशी.
हा, वृंदावन तुळसा इथं यांचं शिकून घ्या. हा
रांगोळी काढते तुळशीपाशी, बिरुदेवांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
जी हा, बोला
स्नेहल समाधान कोळेकर.
थोडं अजून मोठ्यानं. बसू का? वेळ लागत असेल तर बसतो मी, काय गडबड नाही. हा,
फुलाला लावते झुबा,
फुलाला लावते झोबा.
फुलाला लावते झुबा, समाधान पाटलांचं नाव घेते पांडुरंग पुढं, पांडुरंग.
अरे देवा, कोकऱ्यांनी शिकवलं होतं काय की, हाय ना? वा वा वा, ते झुबानं उभा म्हणायचं होतं, पांढरं पुढं म्हणतात आहे, माग उभा असतंय. या वहिनीकडं. हा बोला.
आरती राहुल वाघमोडे.
आरती राहुल
वाघमोडे.
वाघ. अय अर्ध तिकडे वाघ आलेला आहे आधीच. हा
हातात घालते बांगड्या, गळ्यात घालते ठुशी, राहुल रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद जी बोला.
वैष्णवी संजय वाघमोडे.
वाघमोड्यानं काय टेम्पो दिलता का हो? झाले तर बाया 12, त्यामधले 9 तर वाघमोड्याच्याच आहे त्या. एक कोकरे, एक पाटील आणि एक जाधव, नाही तर सगळे तेच आहे ते सगळे वाघमोडे. जावा बरं खाली, तुम्ही गाडी घेऊन या जावा आता डायरेक्ट उघड. तुमची युनिटी जास्त वाटायली मला आज.
हिमालय पर्वता बर्फाच्या राशी
गेलते का बघायला? बरं असो बापडेच्या इकडं. हा छान हसताय, बोला.
हिमालय पर्वता बर्फाच्या राशी, संजय रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा येस. वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? घरी गेल्यावर मोबाईल द्यायचा त्यांच्याकडे, त्यांना एक सांगायचं रील बनवा, गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी छान राय.
आकांक्षा गणेश डोंगरे.
बर, पुढे
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई.
सांगा बरं, तुम्ही कुणाची आई?
त्रिशिका आणि अंशिकाची आई.
ह्यांचं नाव कुठं आहे?
तुम्ही घेतो.
मी काय त्या म्हणते तुम्ही घ्यायचं, लग्न तुम्ही केलं, रील तुम्ही बनवलं, नवऱ्याचं नाव नाही घ्यायचं. अंशिकाची आई, हा शिर्डीचे साई, लय झाली घाई उरकाबाई.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, गणेशरावांचं नाव घेते, त्रिशिका अंशिकाची आई.
या.
प्रीती गौरव पंचवाघ.
ओके, पुढे.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, गौरवरावांचं नाव घेते सर्व महिला भगिनींच्या पुढे.
मी काय संशय आहे? मग महिला कशा म्हणले, भाऊजी म्हणले तर चाललं का महिला आम्ही त्या कॅमेरावाल्याचं काय करायचं? वा वहिनी बरे आपले छोटे छोटे आहेत का नाही? येस. काय नाव आहे तुमचं?
अश्विनी आकाश गुरव.
अश्विनी आकाश गुरव. पुढे.
एक निरंजन, दोन वाती, एक ज्योती. आकाशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
टुकुर टुकुर देखते हो तुम. हा,
श्रुती मंगेश राक्षे.
कुठं आला?
नातेपुते. नातेपुते.
नातेपुते. नातेपुते जवळ आहे आपल्याला. हा का? बर, बोला ना.
काय?
जंगली रमी पे आओ ना महाराज. नाही तर म्हणा मेरे सौंदर्य का राज लक्ष. आता काय म्हणायला लावायचं? उखाणा.
कार्यक्रम पाहण्यासाठी जमल्या साऱ्या हौशी, मंगेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
या. हा.
रेश्मा अरमान सावंत.
रेश्मा
अरमान सावंत. बापू अरमान सावंत.
तुमचं नाव काय?
रेश्मा.
बापू कोण आहे?
सासरे.
आणि अरमान कोण आहे?
नवरा.
आडनाव काय मग?
सावंत. शा.
आता या अशा कोण आहे?
सासूबाई.
तुमचं नाव कुठं आहे?
रेश्मा.
आणि अरमान?
नवऱ्याचं नाव.
आणि बापू?
सासरे.
त्यांची कशामध्ये काढले ती? का त्यांचा आधार कार्ड छापू काय करावं? ताई ताई तुम्ही नगराध्यक्ष, ह्यांचं आधार कार्ड छापून द्या, काय अडचण नाहीये. हा पुढं पुढं.
हा? हिरव्या हिरव्या पोपटाला पेरू देते चिरून, हिरव्या हिरव्या पोपटाला पेरू देते चिरून, आरमान सावंतच्या नावानं कुंकू देते कोरून.
यस. नाश्ता जेवण खाऊन पिऊन राहायचं बरं का. अरे हसताय काय? आयुष्य छोटंसं आहे, छोटंसं आयुष्यात जगून घ्यायचं. बिचारी बहिणीसारखी आहे माझ्या. या इकडं, पैठणी छान घातली तुम्ही. कुठनं आलात?
मेडद.
कुठं आहे ते?
माळशिरसच्या पलीकडे.
इकडं का इकडे? इकडे. हा पुढे.
स्नेहल महादेव लवटे.
बर पुढे.
कपाळावर टिकली लावते चंद्रकोर, महादेवरावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर.
यस. किती वाजलेत वहिनी? काय चालू आहे चालू आहे चालू आहे. चेक करत होतो चालू आहे का बंद आहे. हा
कोमल प्रदीप टेळे. नाव नाही येत.
नाव नाही येत मग मी काय करवलंय का तुमचा?
तुम्ही शिकवा.
हे भारी हा का डायरेक्ट विचार मध्ये तुम्ही शिकवा की. हा
रांगोळी काढते तुळशीपाशी.
वहिनी तुळस इथपर्यंत आली आता.
रांगोळी काढते तुळशीपाशी, प्रदीपरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सुप्रिया उमेश वाघमोडे.
सहा जणी गेल्या पुन्हा वाघमोडे सापडल्या. हा
केसात माळते मोगऱ्याचा गजरा, उमेश पाटलांचं नाव घेताना सगळ्यांच्या माझ्याकडेच नजरा.
वा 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 वा. या. हा
सारिका सुजित भोसले.
पुढं
पैठणी साडीवर दिसते ठुशी शोभून, सुजितरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
चला काढ गाडी म्हणा जा तुम्ही. ते यमक जुळलं नाही की जाऊ दे, बिचारे गरीब वाटते. हा या.
नेहा माकू मिसाळ. पालीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, माकुरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
यस. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष नाही हा का? राजकारणामध्ये असतील पदर असा असतो, असं कलाकार असतील काय असतील पदर इथून असा असतो, भांडकुदळे असतील डायरेक्ट कमरेला असतो. काढू नका वहिनी, सोडू नका. का बघा लगेच स्वागत आहे. मग ते असं धरल्यावर म्हणा बचत गटात हाय तुम्ही, बचत गटात कळलं मला. हा
अश्विनी सागर शिंदे.
हा पुढे.
चांदीच्या ताटात हळदी कुंकाच्या वाट्या, सागररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
आज नाश्त्याला वडापाव होते का? नाश्ता काय होता दत्ता आज? अय शिंदे, अय पिस्तुल्या, शिरा पोहे, त्याच्यामुळे ऍसिडिटी झाली आहे. वाटे बी हळदी कुंकाचा, उखाणा बी हळदी कुंकाचाच, कसं काय बरं? बरं,
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सागररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वाटींसाठी असते ना. या
मेघाली सचिन रणनवरे.
बर, पुढे.
एक निरंजन दोन वाती, सचिनराव माझे पती, मी त्यांची सौभाग्य.
काजल साकेत सपकाळ. पाटलांची लेक झाली सपकाळांची सून, साकेतरावांचं नाव घेते शिवाजी सपकाळांची सून.
यस जी हा
शीतल नामदेव सरगर. कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, नामदेवराव माझे पती, सांगा भाग्यमान किती.
जी.
चैताली आदिनाथ वाघमोडे.
कोण आहे? अय वाघमोडेचे सगळेच गोळा झाले बरं. पांटपलीवालेच ना वहिनी या गेल्या वर्षी गाडी जिंकलेल्या पांढरे पांढरे ड्रेस. वहिनी उभं राहा, उभं राहा. अरे देवा, वहिनी बारीक झाले का नाही? तेवढेच आहे. एकदा टाळ्या वाजवा. ह्यांनी गाडी जिंकली होती गेल्या वर्षी, बरोबर ना? वा वा वा, तुम्ही जिंकले होते ना? दूध सी सफेदी निर्मा से आई, रंगीला कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. पेढे पेढे आणले का? पेढे काय? हा वा वा, बाकीच्या बॉम्ब लायचा काय? हा गेल्या वर्षी भाऊ ह्यांनी जिंकली होती गाडी. ह्यावर गेल्या आता तयारीने ड्रेस फ्रेस घालून आले त्या. यस यस, कळलं कळलं कळलं. वा वा वा, बिचारे अचानक डान्स करताना दिसले मला, ह्याच आहे त्या. हा
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अजिनाथरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
जी
स्वाती किशोरकुमार वाघमोडे.
हा, आता पुढे वाघमोडे सांगूच नका, फक्त नाव सांगा, मी समजून जाईल वाघमोडेच आहे.
सोनाराने मंगळसूत्र बनवले सोन्याच्या साखळीत, किशोर कुमार रावांचे नाव घेते.
बरं बरं, इकडे. हा
सोनाराने मंगळसूत्र बनवले सोन्याच्या साखळीत, किशोर कुमार राव माझ्या हृदयाच्या पाकळीत.
वा, हा जी बोला.
तृप्ती रोहित सरगर. चांदीची जोडवी पतीची खून, रोहित रावांचे नाव घेते सरगरांची सून.
प्रीती सुनील शिरसाट.
काय नाव आहे?
प्रीती सुनील.
प्रीती. मी पिंकी ऐकलं. हा
देवाचे देव महादेव आणि पार्वती, सुनीलराव माझे पती, मी त्यांचे अर्धांगिनी.
देवाचे देव महादेव ते पती माझ्या अर्धांगिनी सौभाग्यवती असते माझी आई शेवटी. येस. काय वहिनी, पार्लरचा कोर्स वगैरे केलाय का? काय झालंय का तुमचं? ते छान केलंय तुम्ही, हे आयब्रो सगळं फाउंडेशन हे ते सगळं छान आहे. येस, काय नाव तुमचं?
प्राजक्ता धनंजय पिसे.
पिसे. कुठं आलं माऊली?
माळशिरस.
पुढे
सूर्य उगवतो आकाशातून, सूर्य मावळतो आकाशातून, सूर्य उगवतो आकाशातून, सूर्य मावळतो आकाशातून.
बदलायचंय का? हा, पुढं.
धनंजय रावांचे नाव निघते माझ्या नेहमी हृदयातून.
येस.
मंगल बाळासाहेब गोरड.
मंगल बाळासाहेब गोरड. पुढे.
गळ्यातील मंगळसूत्र, पायातील जोडवी, सौभाग्याची.
खून. आणि तुम्ही कोणाच्या सून?
मी गोरड घराण्याची सून. जना सागर थोरात.
कसल्या थोरात?
जना सागर थोरात.
घ्या उखाणा जोरात. हा
आहे खेळ Talyat malyat, सागररावांच्या नावाचे मंगळसूत्र आहे माझ्या गळ्यात.
बाई, तुम्ही आले का? यांना ओळखलं का? नाही? ह्यांनी टीव्ही का फ्रीज जिंकला होता गेल्या वर्षी. काय जिंकलं होतं? पैठणी जिंकले तुम्ही.
पैठण्या वगैरे.
बघितलं, मी प्रत्येक जणाला डोक्यात ठेवतो, एकदा बसलं डोक्यात फिट केला कार्यक्रम झाला. त्यानंतर तुम्ही ह्याला आलते ना हो, सुप्रियाताईंच्या कार्यक्रमाला पण इकडे सराटीला. हो हो हो, येस. त्या दिवशी तुम्ही पिवळी साडी घातली होती, बस का? एवढं लक्षात आहे माया, त्याचं काळजी नका करू. हे पक्यासारखं असते का माझं?
आरती अमोल साठे.
यस, साठे. पुढे आरती अमोल साठे. वा. हा,
काचेची बशी बस.
काचेची बशी. हा हा, सगळ्या बाकी म्हशी.
नाही, तुम्ही रागाला जाऊ नका.
मग काय, माझं जर डोकं खराब झालं, मला राग आला तर तुम्ही नाही, कुणी आलं तर तुम्ही जिंकू शकत नाही, कारण की मी जवळ ठरवत नाही तर कोणी जिंकत नाही. हा,
काचेची बशी, काचेची बशी, बशी जिलेबी, जलेबीला मुंग्यांची रांग, अमोलरावांचं नाव घेते.
तुमच्या आईची उखाणाच तसा आहे टांग, विचारा त्यांना, बरोबर का नाही?
बरोबर.
हा, तसंच उखाणा मी कालच ऐकलंय वैजापूरला. त्यांनी तसं नाही म्हणलं तरी तुमच्या नानाची टांग मला म्हणल्या होत्या, ह्यांनी फक्त मी जुळवून घेतलं. काय राव घाणेरडं असलं असतं का कुठं? या, तुमचं कधी झालंय? कारण की 10 वर्षातलं वाटत नाही हो. कधीच आहे?
9 वर्ष.
9 झाले का? हा, बाउंड्रीवर जायचं ते. हा,
मेघा हनुमंत मुळे.
वहिनींचा आवाज असा आहे. नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजले, माळशिरसमध्ये होम मिनिस्टर सुरू. हा, एवढं गंभीर का झाले?
अयोध्येचे श्रीराम मंदिर बांधायला कारागीर होते कुशल. अयोध्येचे श्रीराम मंदिर बांधायला कारागीर होते कुशल. हनुमंतरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
प्रियंका साहेबराव धाईंजे. प्रियंका
प्रियंका
साहेबराव धाईंजे. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी.
टिंबटिंबाचं नाव घेते पहाटेच्या वेळी.
साहेबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
पल्लवी शुभम मोरे. चांदीच्या ताटात रुपया टाकते बंदा, चांदीच्या ताटात रुपया टाकते बंदा.
तुला काम ना धंदा मी वाजवतो काय?
शुभमरावांच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंद.
1 2 3 4.